मित्रांनो, केंद्र सरकारच्या डिजिटल ॲग्री मिशन अंतर्गत सर्व शेतकऱ्यांना फार्मर I D compulsory करण्यात आलेले आहेत. यापुढे तुमची शेतीविषयक जी काही कामं असतील, पी एम किसान योजना असेल, पीक विमा काढायचा असेल, तुम्हाला एखादी नुकसान भरपाई मिळायची असेल किंवा तुमच्या सातबारावरची ज्या नोंदी आहेत त्या नोंदी एकत्र पाहायच्या असतील, तर त्यासाठी आपल्याला फार्मर I D हा कंपल्सरी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आज आपण फार्मर I D म्हणजे काय याविषयी माहिती घेणार आहोत. फा फार्मर I D कशासाठी काढायचा, त्याचे फायदे काय, त्याचे तोटे काय, याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे ॲडव्होकेट तानाजी वाघमारे. आपण बघताय legal info M H twenty five. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आता आपण वळूया आपल्या मुख्य विषयाकडं. मित्रांनो, दोन हजार सव्वीस आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत अकरा कोटी फार्मर I D काढण्याचं सेंट्रल गव्हर्नमेंटचं एक मिशन आहे आणि या मिशन अंतर्गत दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीस पर्यंत ज्या अकरा कोटी शेतकऱ्यांना फार्मर I D काढून देण्यात आलेला आहे, त्या शेतकऱ्यांना सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट या दोन्ही शासनाचे जे काही फायदे असतील ते लवकरात लवकर मिळणार आहेत. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त फायदे पोहोचवणे. त्यामध्ये शेतीमध्ये असणारी विविध पिकं, त्यावरील रोग, त्याचबरोबर शेतकऱ्यांना मिळणारे सेंट्रल गव्हर्नमेंटचे फायदे जसे की पी पी एम किसान योजना, त्याचबरोबर ज्या वेगवेगळ्या पीक विमा योजना आहेत, नुकसान भरपाई असेल किंवा शेतकरी विमा असेल, याविषयीच्या वेगवेगळ्या योजना डायरेक्ट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी या फार्मर I डीचा यापुढे उपयोग होणार आहे आणि फार्मर I D प्रत्येकाला यापुढं कंपल्सरी करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्यासाठी प्रत्येक I D मागं सेंट्रल गव्हर्नमेंटनं पंधरा रुपये सी एस सी सेंटरवाल्यांना देण्याचं मान्य केलेलं आहे आणि तशा प्रकारची रक्कम तशी रक्कम त्या सी एस सी सेंटरवाल्यांना सेंट्रल गव्हर्नमेंटकडून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता सी एस सी केंद्रावरूनच फार्मर I D का काढायचं, तर सेंट्रल गव्हर्नमेंट त्यांना डायरेक्ट पैसे देतं. शेतकऱ्यांना बऱ्याच ठिकाणी फार्मर I D काढत असताना अडचणी येतात, मोबाईलवरून फार्मर फार्मर I D काढता येत नाहीत. त्यामुळे सी एस सी सेंटरवर सेंट्रल गव्हर्नमेंट शेतकऱ्यांसाठी पैसे देणार आहे. त्याच्यासाठीची जी फीस म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट देणार आहे ती फक्त पंधरा रुपये आहे. शेतकऱ्यांनी याच्यामध्ये एक रुपयाही द्यायचा नाही. अशा प्रकारची ही योजना आहे. हे फार्मर I D काढण्यासाठी बरेच सी एस सी सेंटरवाले शंभर शंभर रुपये वसूल करत आहेत. याबद्दलही बऱ्याच मोठ्या प्रमाणात तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. आता या फार्मर I D विषयी बरेच मोठे प्रश्न शेतकऱ्यांमध्ये उत्पन्न होतात. त्यामध्ये त्या प्रश्नाचा आपण विचार जर केला तर ते प्रश्न पुढीलप्रमाणे असे आहेत. फार्मर I D म्हणजे काय, तर आपल्याकडे जसं आधार कार्ड असतं तसं शेतकऱ्यांसाठी फार्मर I D काढून एक डिजिटल I D तयार करण्याचा प्रयत्न सेंट्रल गव्हर्नमेंट करत आहे. यामध्ये तो जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याची, त्याचबरोबर त्याच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी म्हणजे एका गावामध्ये असतील किंवा दोन गावामध्ये असतील किंवा तीन गावामध्ये असतील, त्या जमिनीविषयीची माहिती एकाच ठिकाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे. शेतकऱ्याबद्दलची संपूर्ण माहिती या फार्मर I डीमध्ये स संकलित होणार आहे.
त्यामध्ये शेतकऱ्याकडे असणारी जनावरं, दुभती जनावरं किती, भाकड जनावरं किती, शेळ्या किती, मेंढ्या किती किंवा शेतीविषयक जे पूरक उद्योग आहेत ते कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत, त्या शेतकऱ्याला जमीन किती आहे, कुठल्या कुठल्या गावामध्ये शेती आहे, त्याची शेती कशा प्रकारची आहे, जिरायत आहे का बागायत आहे, याविषयीची संपूर्ण माहिती या फार्मर I डीमध्ये शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि ही माहिती संकलित केली जाणार आहे. या फार्मर I डीचा उद्देश म्हणजे प्रत्येक वेळेस शेतकऱ्याला स्वतःची ई के वाय सी करायची गरज होती, ते आता फार्मर I D असल्यामुळं शेतकऱ्याला फक्त फार्मर I D दाखवल्यानंतर किंवा फार्मर I D तिथं दिल्यानंतर ई के वाय सी करायची गरज नाही किंवा इतर प्रकारे शेतकऱ्याची जी तपासणी केली जाते तशी करण्याची गरज राहणार नाही. त्यामुळं फार्मर I D हा एकच पर्याय आहे. त्यामुळं फार्मर I D या फार्मर I D आधारेच शेतकऱ्याची माहिती उपलब्ध होणार आहे. काही कालावधीनंतर ज्या शेतकऱ्याकडं फार्मर I D नसणार त्या शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा फायदा मिळणार नाही. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यानं फार्मर I D काढणं महत्त्वाचं आहे आणि फार्मर I D आधारे आपल्याला ज्या काही योजना आहेत त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटनं एकोणीस राज्यामध्ये सध्या फार्मर I डीची योजना सुरू केलेली आहे आणि यामध्ये काही राज्य पायलट प्रोजेक्ट म्हणून हाती घेण्यात आलेले आहे, त्यामध्ये आपला महाराष्ट्रही आहे. फार्मर I D काढायचा कसा, तर फार्मर I D काढण्यासाठी तुम्हाला ॲग्रीस्टॅक ही एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमची माहिती भरायची. माहिती भरत असताना तुम्हाला तुमचं आधार कार्ड आणि आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर, त्याचबरोबर तुमचे जे सातबारे आहेत, सातबारे आठ या सर्व गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला फार्मर I D काढण्यासाठी आवश्यक आहेत आणि या सर्व गोष्टी केल्यानंतर तुम्हाला फार्मर I D मिळणार आहे. त्यामुळं येत्या कालावधीमध्ये फार्मर I D compulsory असल्यामुळं तो काढणं प्रत्येक शेतकऱ्याला गरजेचं आहे. तुम्ही जर फार्मर I D जर काढला नाही तर तुम्हाला वेगवेगळे अनुदान असतील, बँकेचं कर्ज असेल किंवा पीक विमा असेल किंवा ज्या काही सबसिडीज मिळतात त्या सबसिडीज मिळणार नाहीत. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यानं यापुढं काही दिवसामध्ये फार्मर I D काढणं गरजेचं आहे. तुम्ही स्वतःच्या मोबाईलवरूनही फार्मर I D काढू शकता. त्यासाठी जी वेबसाईट जी आहे ती ॲग्रीस्टॅक नावाची वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचा फार्मर I D काढू शकता आणि फार्मर I D काढण्यासाठी अतिशय सोपी अशी पद्धत आहे. त्यामुळं सहजासहजी आपण स्वतःही हा फार्मर I D काढू शकतो. मित्रांनो, येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही ज्यांच्याकडे शेती आहे किंवा जे शेतकरी आहेत अशांनी सर्वांनी फार्मर I D काढणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळं यानंतर आपण आपला फार्मर I D लवकरात लवकर काढून घ्या आणि जे काही सेंट्रल गव्हर्नमेंटचे फायदे आहेत, स्टेट गव्हर्नमेंटचे फायदे आहेत, या सर्व गोष्टींचा फायदा घेण्यासाठी किंवा आपली माहिती संकलित करण्यासाठी या फार्मर I डीचा मोठ्या प्रमाणात उपयोग होणार आहे. हा होता एक फार्मर I D विषयी छोटासा व्हिडिओ. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटलं याबद्दलचे कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.